ताली करता। ताली करता। नमस्कार आज आपण आमच्या कात्रज भागातील मांगडेवाडी पाच या सर्व नंबरच्या परिसरामध्ये आहोत काल या ठिकाणी हा जो काही गोठा दिसतोय त्या गोठ्यामध्ये काल एक प्रकार घडला अजून किती घडले माहीत नाही परंतु नाही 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 असं ते भाऊ तू इकडे जो प्रकार इकडं बऱ्याच दिवसापासून चालू होता असं म्हणणे काल या ठिकाणी सकाळी साडेसहा सातच्या टायमाला सात साडेसातच्या टायमाला या ठिकाणी एक गाईची हत्या करण्यात आली आणि तो संबंधित खबर पोलीस स्टेशनला गेली त्याच्यामध्ये आतापर्यंत दोन तीन लोकांना अटक करण्यात आली आहे आणि हा विषय एवढा घाणडा आहे आणि मला वाटतं की तो आमच्या भागामध्ये घडला विजे नको आहिलं होतं एवढं का गेला तो मागे ना भाऊ एवढ्या घृणास्पद प्रकारे हा आणि विशेषतः वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की हा नालायक हा आपल्या हिंदू धर्मामधला आहे विशेषत मला सांगायला सुद्धा लाज वाटते की हा ब्राह्मण समाजावरती हा कलंक आहे की ज्या समाजामध्ये लोक स्वतःला एवढं मानतात आपण ज्यांच्या हस्ते आपण पूजा अर्चा करतो अशा माणसाच्या एका माणसाने घरातल्या माणसाने अशा माणसाने या ठिकाणी अशा प्रकारचे उद्योग करावेत हे मला वाटतं की माझ्या मनाला तरी वैयक्तिक बिलकुल पटणार नाहीये ही आपण इथं पाहू शकतो हा जो संपूर्ण भाग दिसतो हे आत्तासुद्धा सुद्धा पोलिसांनी या, या ठिकाणी कारवाई केलेली आहे आणि इथं साधारण आत्ता आठ ते दहा गायी आणि छोटी वासरं पण होती आणि इथं या भागामध्ये समोर इथंच इथं गायीची हत्या करण्यात आली इथं गायी बांधण्यात आली आणि एक गायी इथं मारली आणि तो संबंध संबंधित नाराधम आराम करतो त्याला संध्याकाळपर्यंत जामीन होईल त्याला पण मला वाटतं की या अशा लोकांना ज्यांच्या नावाखाली हे अशा प्रकारचे धंदे चालू आहेत आपण इथून जो पाहिलं तर संपूर्ण ह्या भागामधून इथून सगळं ते इथून रक्त वाहून आहे खाली ते गाईचं काय तिचा आत्मा म्हणलं असेल एक विषय या ठिकाणी झाला ह्याच्या मागून अजून किती विषय झाले असतील इथं सांगता येत नाही आणि मला वाटतं की याच्यावरती आम्ही पुणे महानगरपालिकेची कारवाई शंभर टक्के घेणार की जर अशा पद्धतीने लोक इथं जनवारं बांधलेले तर आज आत्ता सुद्धा तुम्ही पाहू शकता ही सगळी हे इंजेक्शन त्याचे बेहोश करण्याचे सांगतात ही लोक की इंजेक्शन म्हणून परंतु हे इंजेक्शन जे आहेत ते हे बी विशुद्ध करण्याचे इंजेक्शन हा पब्लिक प्लेस मधला विषय लोकांच्या भागामध्ये झालेला विषय माळ माळ हे आपण पाहू शकतो इथं बजरंग बलीचा फोटो आहे माळ लावली त्यांनी तिथं माळ लावली माळ दाखवत आणि अशा ठिकाणी हे यांचं भांडवल आहे इथं आज सुद्धा लोक म्हणतात की नाही का की बाबा इथं जो प्रकार घडला तो प्रकार चुकीचा आहे या असल्या प्रकाराचा आम्ही आमच्या भागामध्ये जाहीर निषेध करतो आम्ही स्वतः हिंदू आहोत मी स्वतः एका शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि मला माहिती आहे कशा पद्धतीने ह्या जनवराचा जीव कसा तारफडला असेल पोलिसांनी ह्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे ह्यांचा जामीन नाही झाला पाहिजे जर यांचे जामीन झाले मी तर महानगरपालिकेमध्ये हे सगळं जमीन दोस्त करणार असे परत डेरिंग कात्रच भागामध्ये मला कुणीही करताना दिसलं नाही पाहिजे आणि जर करताना दिसलं तर त्याच्यामध्ये आम्ही परिणामांची कधी आजपर्यंत कधीच आम्ही अपेक्षा केलेली नाहीये आणि करणार पण नाही त्यामुळं याच्याकडं जर हा इथं तिकडच पण ज्या ठिकाणी यांच्यामध्ये एवढ्या डेअरिंग येतात या लोकांच्या की ही लोक जनवर इथं बांधून मारत असतील तर यांच्या ह्या दावणी आहेत ना ज्या दावणीला ही जनवर बांधतात ते कसं तारफडलं असेल ते जानवर नाही पाहिजे किती त्याचा जीव किती तर पडला असेल हे घायचा सगळं आज फक्त दावण तोडली आहे हे जर काम इथं परत चालू झालं ना ह्याला बी फडल्याशिवाय राहणार सगळे तोडायचे सगळी दावण तोडायची अख्खी परत इथं जाणव नाही आलं बाई

अशा पद्धतीने मला वाटतं की हिंदू धर्मामध्ये राहून जर अशा पद्धतीने तुम्ही कामं करत असाल तर तुम्हाला अशाच पद्धतीने उत्तर द्यावं लागेल ज्या ठिकाणी त्या जा जीव जू थरफडलाय आज आजपर्यंत किती जनावर मिली असतील गाय मारली इथं सगळं घालील दावण फक्त तोड़। के मर, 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 आ, मर, या बोंदर तोंडर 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 इधर कमर तोंड मार कमर कमर मार इसको छे जा सर लाइट अमर बोंकरे लाइव है काय कोरोना का लाइव गया शूटिंग ना का करू ऊपर ऊपर चल बस आता या ठिकाणी फक्त आम्ही या ठिकाणी ज्या ज्या दावणीमध्ये आता सुद्धा दहा अकरा जानेवार या ठिकाणी होते कॉर्पोरेशन कारवाई करल तेव्हा करल काय होईल तेव्हा होईल इथे एक दोन टाक रे टाक बस हो खालच्या बाजूला सुद्धा ह्याच्या सुद्धा खालच्या बाजूला जानवर बांधायला जागा केली आणि ही जागा सगळ्याची ना खालच्या ह्याच्या खालच्या अख्ख्या सगळ्यात फॉरेस्ट वाटत खाली मार खाली मार मधी मार मधी चला

फटक मध्ये टाका इकडे इकडे माराय बरे चाललंय हा उदर मार हा असं मार मधी उपलब्ध आणि किती

अभी इसको कुमार खाली किशोर हॅलो मार कोणतं फक्त काय चल माहित ना

नाही नाही असं नाही ना, ना आम्ही कुठे त्याचं सगळं पाडतो आम्ही फक्त दावण पाडली त्याची परत जानवर नाही बांधली पाहिजे साहेब इथं बस केलं बस केलं जाऊ फक्त आम्ही बाकी काही केले नाही मी आता रितसर कारवाई सगळी कॉर्पोरेशन मधनं पडलं आता फक्त मला आता अवैधच येते अवैधच आहे साहेब शंभर टक्के आवैदे येते हो ते बघितलेत फोटो मी सगळे मी पण शेतकऱ्याच्या पोटचं आहे साहेब फोन म्हणतो माझा बाप पण शेतकरी आहे माझ्याकडे आज पंचवीस जानवर आहेत मला माहिती आहे आम्ही किती जानवरांना जीव लावतो तुम्ही मला मला एक कळते साहेब आता मला तुमच्याकडनं अपेक्षा एवढीच आहे की याच्यामध्ये तुमचा पोलीस स्टेशनचा रिपोर्ट गेला पाहिजे की अनधिकृत आहे म्हणून नाही आवयतेच आहे शंभर टक्के आवयते दोन दोन चार चार वेळा साहेब हा दुसऱ्यांदा सापडलाय परत हा दुसऱ्यांदा या म्हणजे यांच्या डिअरिंग किती हो यांच्या दीड हजारा राहणार हा कुठल्या समाजामधला आहे लाज वाटले पाहिजे ब्राह्मण समाजामधला या फक्त आता आम्ही फक्त दावणी कारवाई केलेली आहे आता इथं नाही पाहिजेत दावणीवरती कारवाई केली जेणेकरून जानवर इथं परत नाही पाहिजेत पोलिसांनी एवढ्या ह्या गोष्टीवरती लक्ष दिलं पाहिजे जे काय मला माहिती मिळतीये की हा आज नाही हा बऱ्याच वर्षापासून याचा इथं हा उद्योग चालू आहे रोडनी फिरणाऱ्या गाया हा गोळा करून इथं आणतो खालच्या बाजू सुद्धा तिथं पाहिलं झाडी झोडपांमध्ये तिथं सुद्धा त्यांनी दावणी केलेल्या जनवारांच्या इथं घुंगरं पडलेली आहेत दावणी अजून पडलेले आहेत मुसक्या पडलेल्या आहेत एवढ्या सगळ्या गोष्टी इथं जनावरांच्या अजून पडलेल्या आहेत आणि आज तो बेल होईल त्याला तो बेलेबल आहे त्याला जेवढे काही मी बघितलं ना आज मला हे करण्यामागचा माझा उद्देश आज आहे की ह्याच्यामध्ये या लोकांना जरा बसले पाहिजे तुम्हाला काय तुमच्या झखमाऱ्या करायच्या ना तुम्हाला जिथं कुठं तुमचे चालू आहेत तिकडे करा माझ्या परिसरामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये मी असले विषय चालू देणार नाही आणि मग ह्याच्यामध्ये आज मी फक्त कारवाई दावणीवरती केली आहे नेक्स्ट टाइम जर मला या कुठल्या गोष्टी आढळल्या दिसल्या तर मग आमच्या हातनं काय होईल आम्ही सांगू शकत नाही तेव्हा आज आमची पोलिसांना पण हात जोडून विनंती की ह्याचा रिपोर्ट गेला पाहिजे हे अनधिकृत आहे ह्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे इथं गाय मारलेले मी फोटो बघितलेले आहेत रक्ताचे पाठ खाली फॉरेस्टमध्ये वाहिलेले आम्ही पाहिलेले आहेत इथली लोक सांगतात ना ही एवढ्या आउटसाईडला आहे एका बाजूला आहे एका बाजूला गोठा करून हा जर अशा पद्धतीने जानवर मारत असेल ना ह्याच्यावरती ह्याला ह्याच्या मागं कोण आहे अजून किती जण आहेत पळून गेलेले तीन जण गेले। बाकीचे ते कुठे गेले तोपर्यंत ह्याला आज पी सी मिळणं गरजेचं आहे कारण बाकीचे आरोपी अजून सापडलेले नाही तेव्हा ह्याला अवेलेबल करू नका माझी हात जोडून भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या पी आय साहेबांना विनंती आहे की साहेब तुम्ही ह्याच्यामध्ये लक्ष द्या आणि तुम्ही ह्याच्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे ह्याला अटक झालेली आहे ह्याच्याबरोबरचा एकच अटक झाला आहे तीन इथनं खाल्लं फॉरेस्टमधून पळून गेलेत यांच्यावरती कारवाई नाही झाली तर त्याच्यानंतर नाही का तुमचा रिपोर्ट मला याच्या संदर्भात गेला पाहिजे की हे सगळं अनधिकृत आहे हे महानगरपालिकेला कळून याच्यावरती कारवाई झाली पाहिजे हीच आमची एक मागणी आहे जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम चौकी माझी कुठे राऊत હલો